महाराष्ट्र केसरी संजय पाटील खून प्रकरणात दोन पोलीस अधिकाऱ्यांना 2 लाखांचा दंड. संजय पाटील खून प्रकरणात सातारचे तत्कालीन पोलीस अधीक्षक के. एम. प्रसन्ना व तत्कालीन अतिरिक्त पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांना 2 लाखांची नुकसान भरपाई देण्याचे आदेश तत्कालीन पोलीस निरीक्षक संभाजी पाटील यांच्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. महाराष्ट्र केसरी संजय पाटील राहणार आटके यांचा तब्बल 15 वर्षांपूर्वी खून झाला होता. त्याचा तपास कऱ्हाड शहर पोलीस ठाण्याचे तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी पाटील यांनी केला होता. त्यांच्या तपासाचे चुकीचे निष्कर्ष काढून त्यांना त्यात अटक झाली होती. ती अटक अवैध आहे असा आदेश मुंबईच्या उच्च न्यायालयाने दिला. त्या अटकेला तत्कालीन जिल्हा पोलीस अधीक्षक के. एम. प्रसन्ना व त्याचा फेरतपास करणारे तत्कालीन अतिरिक्त पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांना उच्च न्यायालयाने पोलीस निरीक्षक पाटील यांना प्रत्येकी 1 लाखाची नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी. महाराष्ट्र केसरी संजय पाटील यांचा खून 15 जानेवारी 2009ला मलकापूर येथील DMS कन्स्ट्रक्शनच्या आवारात गोळ्या घालून भर दुपारी 3च्या सुमारास झाला. त्यात दोन अनोळखी युवकांनी दिवसा त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. याचा तपास तत्कालीन पोलीस अधीक्षक प्रकाश मुत्याल व इतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली संभाजी पाटील यांनी केला. त्यात 8 संशयितांविरुद्ध दोषारोप पत्र पाठवले. त्यानंतर त्याचा तपास तत्कालीन पोलीस निरीक्षक मुरलीधर मुळूक व तत्कालीन पोलीस उपअधीक्षक भारत तांगडे यांनी केला होता. त्यानंतर एका विशिष्ट हेतूने या गुन्ह्याचा तपास तत्कालीन अतिरिक्त पोलीस अधीक्षक तांबेंनी करावा असे आदेश तत्कालीन पोलीस अधीक्षक प्रसन्ना यांनी दिले. तांबे यांनी अधीक्षक तपासात न्यायालयीन निर्णय होण्यापूर्वीच यातील तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक पाटील यांना अटक केली. ती मार्च 2013 मध्ये अटक झाली. तो जामीनपात्र अपराध असतानाही जामीन दिला नाही, परंतु कराड न्यायालयाने त्यांना तत्काळ जामीन मंजूर केला होता. त्यानंतर पोलीस निरीक्षक पाटील यांनी तत्कालीन पोलीस महासंचालक आणि पोलीस खात्यातील अन्य वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे 30 मार्च 2013 पासून अवैध अटक व तपासाबाबत लेखी अर्ज केले होते. परंतु त्या चौकशीचा अपूर्ण अहवाल संबंधितांनी 2024 मध्ये न्यायालयास व पोलीस निरीक्षक पाटील यांना तब्बल 11 वर्षानंतर विलंबाने दिला. उच्च न्यायालयात पोलीस निरीक्षक पाटील यांनी मे 2013 पासून त्यांना अवैध अटक केली आहे अशी याचिका केली होती. त्यात 11 वर्षे वेगवेगळ्या कारणांनी सुनावणीसाठी विलंब झाला होता. पोलीस दलात अधिकारी व तपास अंमलदारांनी केलेल्या कायदेशीर कारवाईसाठी त्यांना 1979 पासून अटकेबाबत कायदेशीर संरक्षण दिलेले आहे. त्यात पोलीस अधिकाऱ्यांना अटक करण्यापूर्वी शासनाची परवानगी, संमती घेतल्याशिवाय अटक करता येत नाही. अटकेची कारणे, अटकेसाठी पुराव्याचा आधार काय आहे याची लेखी माहिती संबंधित पोलीस अधिकारी अंमलदारांनी दिल्याशिवाय त्यांना अटक करता येत नाही.
जामीनपात्र अपराधामध्ये संबंधित व्यक्तीला जामीन देणे हा त्यांचा मूलभूत हक्क आहे. तसे न झाल्यास तो त्यांच्या हक्काचा भंग ठरतो. याबाबत सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालय यांनी दिलेल्या अनेक निर्णयांच्या आधारे पोलीस निरीक्षक पाटील यांनी त्यांचा लेखी व तोंडी युक्तिवाद मांडला. तो ग्राह्य धरून उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती ए. एस. चांदूरकर व राजेश पाटील यांच्या खंडपीठाने 25 नोव्हेंबर 2024मध्ये पोलीस निरीक्षक पाटील यांच्या याचिकेवर निर्णय दिला आहे. त्यात तत्कालीन पोलीस अधीक्षक प्रसन्ना व अतिरिक्त पोलीस अधीक्षक तांबे यांनी कर्तव्यपूर्तीबाबत चौकशी करून त्यांच्याकडून प्रत्येकी 1-1 लाख रुपये 8 दिवसात वसूल करण्याची मुभा दिली आहे. तसा आदेश शासनाला दिला.